प्रश्न पहिला, वारकरी संप्रदायाचे पायाभरणी करणारे संत कोण मानले जातात? ए. संत तुकाराम, बी. संत ज्ञानेश्वर, सी. संत निवृत्तीनाथ, डी. संत नामदेव. उत्तर आहे बी. संत ज्ञानेश्वर. प्रश्न दुसरा, पंढरपूर वारीची परंपरा कोणी सुरू केली? ए. संत नामदेव, बी. संत चोखामेळा, सी. संत तुकाराम, डी. संत ज्ञानेश्वर. उत्तर आहे ए. संत नामदेव. प्रश्न तिसरा, भागवत धर्माचा पाया कोणत्या शतकात रचला गेला? ए. 15व्या, बी. 13व्या, सी. 16व्या, डी. 14व्या. उत्तर आहे बी. 13व्या. प्रश्न चौथा, कोणत्या संतांनी विठ्ठलाच्या चरणी मस्तक ठेवून विठ्ठल मंदिरातच प्राण सोडले? ए. संत जनाबाई, बी. संत मीराबाई, सी. संत मुक्ताबाई, डी. संत कान्होपात्रा. उत्तर आहे डी. संत कान्होपात्रा. प्रश्न पाचवा, कोणाच्या शेणाच्या गोवरीतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता? ए. संत मुक्ताबाई, बी. संत जनाबाई, सी. संत कान्होपात्रा, डी. संत सोयराबाई. उत्तर आहे बी. संत जनाबाई. प्रश्न सहावा, विठुरायाने कोणत्या संतांचे रूप धारण करून तिच्या घरातील सर्व कामे केली? ए. संत सखुबाई, बी. संत मीराबाई, सी. संत सोयराबाई, डी. संत बहिणाबाई. उत्तर आहे ए. संत सखुबाई. प्रश्न सातवा, पंढरपूरची पहिली वारी कोणत्या देवांनी केली होती? ए. भगवान विष्णू, बी. भगवान शंकर, सी. भगवान ब्रह्मदेव, डी. भगवान जगन्नाथ. उत्तर आहे बी. भगवान शंकर. प्रश्न आठवा, कोणत्या संतांच्या पत्नीच्या बाळंतपणासाठी प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांच्या बहिणीचे रूप धारण केले होते? ए. संत सावतामाळी, बी. संत गोरोबाकाका, सी. संत चोखामेळा, डी. संत नामदेव. उत्तर आहे सी. संत चोखामेळा. प्रश्न नववा, पांडुरंगाच्या भक्तीची शपथ मोडली गेल्याच्या भावनेतून कोणत्या संतांनी स्वतःचे हात तोडून घेतले होते? ए. संत एकनाथ, बी. संत नरहरी सोनार, सी. संत चोखामेळा, डी. संत गोरोबा काका. उत्तर आहे डी. संत गोरोबा काका.